मित्रांनो, बिग बॉसच्या घरात राधा पाटीलच्या डान्स आणि नृत्यावरती दीपाली सय्यद यांनी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे आणि याच्यामुळे राधा पाटील खूप संतापलेली आहे. नेमकं काय घडलं बिग बॉसच्या घरात पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की राधा पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी बाहेर डान्स करत असतात आणि लावणी नृत्य म्हणून त्याला नाव देण्यात आलेलं आहे. याच्याचवरती दीपाली मॅम त्या ठिकाणी म्हणतात की लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान म्हणतो आपण, पण त्याला चीप करून टाकलं आहे. बार डान्सर ते तुम्ही स्टेजवर घेऊन येता. तर याच्यावरती राधा पाटील त्या ठिकाणी खूप भडकते आणि त्या ठिकाणी राधा पाटील असं म्हणते की दीपाली ताई लावणीवरून जे मला काही बोलत आहेत, मी पण लायकी काढू शकते त्यांची. म्हणजे कुठे ना कुठे राधा पाटीलला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यांच्या ज्या करिअरवरती या ठिकाणी प्रश्नचिन्ह दीपाली मॅमने उभा केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे राधा पाटील खूप आपल्याला संतापलेली देखील आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, दीपाली मॅमच्या या प्रश्नचिन्हावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणाच्या साईड आहात, राधा पाटील की दीपाली मॅम? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स आणि गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.